शेतकरी मित्रांनो नमस्कार. अं, नवीन आंबा बाग लावल्यानंतर अं, त्याचं छाटणी व्यवस्थापन, त्याचं पाणी व्यवस्थापन, त्याचं अं, खत व्यवस्थापन अं, खूप गरजेचं असते. त्याचबरोबर कीड व्यवस्थापन पण अं, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की सुरुवातीला ज्यावेळेस आपल्या मोठ्या झाडावर एखादा किडीचा अटॅक होतो त्यावेळेस जास्त काय परिणाम होत नाही. पण ज्यावेळेस आपली झाडं अशी लहान असतात, नवीन लावलेली झाडं असतात आणि त्याला जर किडीचा अटॅक झाला तर त्या झाडाची वाढ खुंटते. कारण की आता समजा आता हे समोर आपण झाड बघतोय, हे जेव्हा आपण जो मावा म्हणतो, एक प्रकारची रस शोषक किडी, थ्रिप्स असेल, मावा असेल, हे आता पूर्ण पानानं भरून गेलेलं आहे. आता हे काय करणार आहे, हे झाड तुमचं कट नाही करणार, पण त्यात तुमचे जे कवळ्या देठ असतील, पानं असतील, त्यातला र अन्न रस पूर्ण शोषून घेतला जातो. त्यानंतर ही पानं पुढे जाऊन आपली अशी होणार आहेत. हे तुम्ही बघता आता हे नॉर्मल पानं आहे का, ह्याला पण अजून बराच अटॅक आहे. जरी ती रसशोषक किडी लहान दिसत असेल पण त्याचं का कार्य खूप ते मोठं करतात आणि आपल्या डोळ्यात दिसत पण नाही, पण ते आपल्या पानातला रस शोषून घ्यायचं काम करत असतात. ज्या वेळेस आपला नवीन फुटवा असा, आता ह्याच्यावर सुद्धा ह्याच्यावर जास्त काही अटॅक नाही आहे, पण आळीचा वगैरे अटॅक सुरुवातीला झाला आहे. नवीन आलेला फुटवा जर आपण जर व्यवस्थित त्याला जोपासना केली, त्यानंतर ज्यावेळेस तुमचं पालवी, आता उदाहरणार्थ हे झाड बघू आपण, समजा हे पान आहे, हे जर असं आता इथं पण अटॅक झालेला आहे किडीचा, जर असं पान तुमचं मॅच्युअर एकदा झालं की त्यानंतर कोणतीही कीड तुमच्या झाडाला अटॅक करत नाही. त्यामुळं ज्यावेळेस आपण बागेत फिरतो, समजा आता मला असं डोळ्यानं दिसतंय थोडंसं मावा आहे किंवा थ्रिप्स आहे, तुडतुड आहे, आळी आहे, शेंडा पोखरणे आळी आहे, असं काही दिसलं तर लगेच तुम्ही जर त्याला स्प्रे घेतला तर खूप चांगला परिणाम आपल्या बागेत होणार आहे आणि झाडाची वाढ चांगली होणार आहे. आता ह्या माव्याचं जर बोलायचं झालं, ह्या माव्यासाठी तुम्ही टाटा माणिक घेऊ शकता. टाटा माणिक अर्धा ग्रामनं घ्या, त्यासोबत निमतेल जर असेल तुमचं एक ते दोन मिली प्रमाणात निमतेल घेऊन जर फवारणी केली तरी याची आपण कंट्रोल करू शकतो. फक्त माव्याचं काय आहे, आता डाळिंब पिकात खूप मोठ्या प्र प्रमाणात माव्याचा अटॅक असतो. ज्यावेळेस आपलं वातावरण फ्रेश असेल त्यावेळेस हे खूप लवकर कंट्रोल येतं, पण जर ढगाळ वातावरण असेल हिवाळ्यात प्रामुख्यानं ज्यावेळेस मॉइश्चर लेवल जास्त असते त्यावेळेस ही कीड लवकर कंट्रोल येत नाही. त्यासाठी वेळेत फवारण्या करून त्याला जर आपण कंट्रोल केलं तर यात आपलं असलं होणारं नुकसान टळेल आणि आपल्या झाडाची वाढ चांगली होईल. अशी जर तुम्हाला नवीन माहिती बघायची असेल तर आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला ऑनलाईन ट्रीटमेंट पाहिलं असेल, ऑनलाईन कन्सल्टिंग पाहिलं असेल किंवा प्लॉट व्हिजिट पाहिलं असेल तर नक्की तुम्ही खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण महाराष्ट्रात आपण ह्याची पूर्ण ट्रीटमेंट ऑनलाईन पाठवत असतो. धन्यवाद.